राज्यात काम करताना जिल्ह्यासाठी विकासात्मक प्रकल्प आणण्यासाठी नेहमीच राणेंचा पुढाकार असतो त्याचप्रमाणे नितेश घर म्हणजे त्याचा मतदारसंघ असल्याचं मत नीलम राणे यांनी व्यक्त केलं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं देवगड तालुक्यातील जनतेला थेट नारायण राणेंना मतदान करून खासदार बनवण्याची संधी मिळणार आहे येथील खासदारानं दहा वर्षात काय केलं ते त्यांना विचारा ते बहुधा इथं येणारही नाही ते नितेश राणेंना घाबरतात कारण नितेशचं कामच तेवढं आहे ज्या आमदार खासदारांना जनता निवडून देते त्या आमदार खासदारांना सर्व अधिकार असतात येथील जनतेची सेवा करण्याचे मग ती सेवा प्रकल्पाच्या किंवा योजनेच्या निमित्तानं असो असं प्रतिपादन नीलम राणे यांनी पडेल येथील महिला लाभार्थी मेळाव्या दरम्यान केले यावेळी भाजपा महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर भाजपा महिला नेत्या सुमेधा पाताडे मेघा गांगण प्रियंका साळसकर उशक्कला केळुसकर आदिती तनवडे तन्वी चांदोसकर तसंच भाजपा महिला पदाधिकारी पडेल जिल्हा परिषद गटातील महिला लाभार्थी वर्ग उपस्थित होता पाहुयात काय म्हणाल्यात नीलम राणे कुठल्याही पदाच्या निमित्ताने असो आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री जे आपल्या पदंजी पदांवर काम करून तुमच्यासाठी जे गंगा घेऊन आणण्याचा प्रयत्न तो त्यांच्या पडीने त्यांनी आहे पण त्याला अजून काय आतापर्यंत जसे महाराष्ट्रात जसं आता गेले सहा वर्ष पूर्वी खासदार होते पण त्याच्या आधी महाराष्ट्रात काम करत होते आणि जेवढं जेवढं काही आपल्या आपल्या त्याने जेवढं काम करता येईल जिल्ह्याच्या विकासासाठी मग तो चिपीच विमानतळ असो आणि जे, जे, जे काही मोठे मोठे प्रोजेक्ट आणता येतील तेवढा त्यांनी प्रयत्न करून ते आपल्यासमोर त्यांचं काम त्यांनी ठेवलेलं आहे आणि आज त्यांना मला असं वाटतं त्यांचा हक्क बनतो की तुम्ही त्यांना खासदार म्हणून निवडून द्यायचा कारण आतापर्यंत दहा वर्षात तुम्ही ज्या खासदारांना निवडून दिलंय विरोधी पक्षांच्या त्यांनी काय केलंय हे एकदा तुम्ही कधीतरी तुम्ही त्यांच्या सभेला इथे या साईडला समजा आले येणार नाही ना कारण नितेशला ते घाबरतात असं मला का वाटतं कारण हिंमतच नाही करणार पण नितेशचं कामच तेवढं आहे आणि तुम्ही त्यांना आल्या आहे दहा वर्ष थोडी थोडी दहा वर्ष जेव्हा तुमच्या हातात दिली तेव्हा तुम्ही काय केले कुठल्या पदावर असल्यानंतर अपन आपण त्या आमदारांना सगळे अधिकार असतात लोकांची सेवा करण्याचे मग ते कुठल्याही प्रकल्पाच्या निमित्ताने असो नाही कुठल्याही योजनांच्या निमित्ताने असो आज तुमचा जो लाभार्थीचा मेळावा त्यांनी भरवलाय हा मोदी सरकारच्या निमित्ताने बनवलेला आहे त्यांच्यामुळे आज आपल्याला ह्या सगळ्या महिलांना तुम्हाला लाभ मिळालेला आहे आणि हा लाभ आताच मिळालेला आहे पाच वर्षात अगदी तुम्ही धान्य सुद्धा फुकट तुमच्या घरी आहे हे आपल्यानी कधी झालं नव्हतं तेव्हा आम्ही काँग्रेसमध्ये पण होतो हो, पण मला नाही वाटत तेव्हा हो एवढं सगळ्या या योजना कार्यान्वित होत्या की नाही हे मी तेवढ्या कधी गेले नाही कारण मी निवडणुकीवरती मी या प्रचाराला माझ्या कुटुंबातला जो कोणी सदस्य उभा राहतो त्याच्यावेळी मी तुमच्या समोर येते पण समोर येऊन सांगण्यापेक्षा मला जो अनुभव आहे का, का तर आमदार खासदार असल्यानंतर त्यांची बोलणी त्यांचं जे काय काम असतं हे मला ऐकायला मिळतं बघ बरोबर राहून बघायलाही मिळतं आज सहा वर्ष खासदार अडीच वर्ष मंत्री होते पण त्या मंत्रीपदाच्या काळात लाभ भारत वर्ष भारतभर आम्हाला फिरायला जिथे जिथे एम जे खातं होते त्या मंडळातर्फे खात्यातर्फे आम्हाला जिथे तिथं त्यांचे सेंटर असेल तिथे तिथे जायला मिळायचं तेव्हा मी बरोबर असायचो आणि तेव्हा दिसायचं की अगदी खेड्यापाड्यात गेलेल्या बायकांनी सुद्धा या सगळ्या योजनांचा लाभ घेतलाय एम एसयू तर्फे असो नाहीतर भारत सरकारच्या योजना असो कारण शेवटी काय असत जे हे जे खासदार आमदार असतात लोकांतून निवडून गेलेले असतात आणि त्या लोकांसाठी त्यांना काम करायचं असत त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी तो चांगला विकसित व्हावा प्रत्येकाच्या घरी त्याला दोन वेळेच पूर्ण अन्न मिळावं घरात नोकरी मिळावी या सगळ्यासाठी आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे आणि ह्यापुढेही तो चालत राहील कारण आज तुम्ही नितेशच्या रूपाने त्याचं ते, काम नितेश तुम्ही बघताच आहे कधी कधी म्हणतात ना पोटात शिकून येतो माणूस तसा तो माणूस झालाय त्याच घर हेच त्याच सिंधुदुर्ग मतदारसंघ झाला एक मिनिट तो माणूस घरात आराम करत नाही वेळेवर जेवण नाही मी त्याला नेहमी सांगत असतो पण तसंच त्याचे वडीलही होते जेव्हा पहिल्यानी आमदार म्हणून निवडून गेले कणकवलीत सुरुवातीला आले त्यांच्या मदत सुद्धा कणकवली आणि मालवण होतात तेव्हा त्यावेळेस होते आणि ह्या सगळ्या घरातल्या माझ्या जी काय ती ती गे सुद्धा आता कुडाळ साठी काम करतोय पण ह्या मुलांनी माझ्या किंवा माझ्या घरच्यांनी जो काय कोकणाचा ध्यास घेतलाय तो वेळेवेळी तुमच्या उपयोगासाठीच ठरलेला आहे आपण स्वतःसाठी काय करण्यापेक्षा दुसऱ्यासाठी काय करतो हे मना त्यांनी मनात आणून सर्व आतापर्यंत करत आलेले त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा एक तर राणेसाहेबांना मतदान करता येईल मला खासदार या रूपाने पण आतापर्यंत सुरुवातीला कणकवली मालवण किंवा दुसरे कणकवली कुडाळ मालवण कुडाळ असे काही ठिकाणी उभे राहिले पण तुम्हाला कधी मतदान करता आलं नाही राणेसाहेबांना पण ह्या यावेळेस तुम्हाला राणे साहेबांना मतदान आहे आणि त्यांना भरघोस मताने निवडून आहे हे सांगण्यासाठी मी आज आपल्या समोर आले होते आज महिला ज्या वर्ग तुम्ही समोर बसला आहे त्या सगळ्या लाभार्थी आहेत आणि ज्यांनी त्यांनी सगळ्या योजनांचा लाभ घेतलेला आहे तोच लाभ जसं माझ्या बरोबरच्या सहकार्याने सांगितलं की ज्यांना ज्यांना लाभ आहे त्यांनी आपल्याला झालेले लाभ अजून चार जणी सांगून त्यांच्या त्यांनाही लाभ मिळवून द्यायचा गोष्टीचा फायदा होईल शेवटी आपण जे करत असतो आपल्या कुटुंबासाठी करत असतो कुटुंब सबळ असलं चांगलं पैशाने भरभराटीने असलं तर आपण सुखी असतो आज घरातला जरी एक मुलगा कामाला नसला तरी जास्त टेन्शन त्याचा आईला असतो पण आईने त्याला लहानाचा मोठा केलेला असतो आणि तो घरात शिकून सुद्धा जेव्हा घरात बसतो तेव्हा त्याला तिला तिच्यासारखं दुःख कुणालाच नसतं असं मला वाटतं पण आज तुम्ही तुमच्या काय बचत गटाच्या निमित्ताने म्हणा सगळ्यांनी तुम्ही कुटुंबाला हातभार लावत असता त्यामुळे तुमचं जे सहकार्य असतं हे कुटुंबाचं फार मोलात असं असतं म्हणून मला असं म्हणायचं आहे महिलांची संख्या या जिल्ह्यात जास्त असल्यामुळे तुमचं एक एक मत हे निर्णायक ठरणार आहे आणि तुम्ही अगदी स्वस्त अगदी शांत मनाने विचार करून तुम्हाला जो खासदार जो निवडून द्यायचा आहे तो कोण असावा कसा असावा हे तुम्ही ठरवायचं आहे कारण जे जी, जी जे जसं आज आम्ही आलो आहे तसे विरोधी पक्षवाले पण येतील ते आपल्या मी सांगतील पण तुम्हाला ठरवायचं आहे तुमचा खासदार कसा असावा त्यामुळे हे तुम्ही ठरवाल असं मला वाटतं जास्त वेळ घेणार नाही तुम्ही बऱ्याच दोन तासाच्या वर बसलेला असता आता तरी थोडस ऊन कमी झालंय मग ऊन होतं पण या उन्हात सुद्धा दुपारी उन्हामध्ये आज तुम्ही येता भाषण ऐकता भले ते समजू नाही दहा दहाटके जरी समजलं तरी तो आम्हाला ते बरं वाटेल कारण शेवटी तुम्ही ज्या जनते ही जनता असते हीच एखाद्या खासदाराला आमदाराला निवडून देत असते आणि त्या आमदार खासदारने निवडून दिल्यानंतर त्यांची सेवा करायची असते हे सांगण्यासाठी मी आज आपल्या समोर आले तुम्ही इतका वेळ बसून म्हणजे आमचं देव शब्द सगळ्या गणेची ऐकून घेतले त्याबद्दल मी तुमचे आभारले आहे सात ला जे मतदान होणार आहे त्या मतदानाला तुम्ही जाऊन तुमचं मत द्यायचं आहे साहेबांनाच द्यायचंय असं मी ठणकवून सांगणार आहे पण ज्या अर्थी त्यांचा मुलगा तुमच्यासाठी झटतो तेही त्याच्याच सफरी किंवा त्याच्याबद्दल जास्त तुमची मेहनत सेवा करतील अशी मला आशा आहे आणि एवढं बोलून मी आपली रजा घेते जय हिंद जय महाराज